आज आपला श्रमदानचा तिसरा दिवस म्हणजे तिसरा शुक्रवार आपण स्टार्टिंग मांद्रे म्हणजे आपल्या कर्जत तालुक्यामध्ये जे काय तीर्थक्षेत्र म्हणून मानलं जातं मांदळी आपण तिथून सुरू केला मांदळी तिखी आणि आज मिरजगाव आज मिरजगावमध्ये आपण जे काय स्वच्छतेचं अभियान केलं सुरू केलं होतं खाली मराठी शाळा ते भारत शाळा आणि पूर्ण हावे रोड आणि बसस्टँड दवखाना आणि मराठी शाळा आणि त्यानंतर तर आपल्या मिरजगावमध्ये जे काय श्रमदान ग्रुप जो आहे हा श्रमदान ग्रुपने जे काय श्रमदान एक उद्यान उभा केला आहे ह्या श्रमदान उद्यानमध्ये आपण आज स्वच्छता करण्यासाठी आलो त्याच्यामध्येच आपल्याला ते श्रमदान जे काय दरवाज पाचशे किती पाचशे पंचवीस पाचशे पंचवीसवा दिवस आहे त्यांचा त्या ते त्यांच्या निमित्ताने आपण त्यांच्यापाशी आज आलो आहेत त्यांची आपण एक त्यांनी त्यांचं म त्यांची आपण जाणकारी करून घेणार त्यांच्याकडून आपण की तुम्ही आज पाचशे पंचवीस दिवस झालेत आमचा आज तिसरा दिवस आहे तरी तुम्हाला काय वाटतं ब आजपर्यंत असं आत्तापर्यंत आज जरी आमचा पाचशे पंचवीसवा दिवस असला पण पहिल्या दिवसाची जी एनर्जी होती की जी आम्ही ही संकल्पना चालू केली ती संकल्पनेचा आमचा हेतू एकच आहे ना स्वतःसाठी ना स्वार्थासाठी काम करायचं आहे फक्त या निसर्गासाठी आणि या गावासाठी या संकल्पनेतून काही युवक एकत्र आले आमचे अध्यक्ष असतील बाकीची सगळी गँग आहे एकत्र आलो होतं आणि एकत्र आल्यानंतर आमच्या सगळ्या एक विचार होता की आपल्याला या समाजासाठी काहीतरी आपलं देणं लागतं या निसर्गासाठी देणं लागतं आणि ज्यावेळेस विचार एकत्र होतात त्यावेळेस काम करण्याची शक्ती ही दुगुणीच होण्याशी झाल्याशिवाय राहत नाही त्या संकल्पनेतून आम्ही झाडं लावण्याचा सुरुवात केली आत्तापर्यंत बऱ्यापैकी म्हणजे अमरधाम असेल तिकडे एम सी बी असेल कर्जत रोड आहे स्टँड आहे बऱ्यापैकी काळा मारुतीकडे सुद्धा आम्ही बऱ्यापैकी झाडं लावले कर्ज साईडकड कर पण सुद्धा झाडं लावले नागलवाडी रस्त्याला पण झाडं लावले झाडं लावण्याचा आमचा हा खूप मोठा जो आम्ही संकल्प केला तर तो वेळोवेळी मिरजगावमधील लोकांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि त्या सं सहकार्यातून हे कार्य सह सगळं घडत चालले आणि ज्यावेळेस आज आम्ही हे काम करतोय त्यावेळेस कुठं ना कुठे म्हणजे सर आज तुम्ही जे इथं आम्हाला आमच्यासाठी मदतीसाठी आला आहे तर ही मदत नाही आहे तर आम्ही केलेल्या कामाची एक शाबाशकीची थाप आहे की था तुम्ही जे कार्य करताय ते खरंच खूप छान आहे आणि त्या कार्याला आमचासुद्धा एक छोटासा नाही हा, का हातभार आहे तुम्ही आल्यामुळं मुळं आमचं आज खूप हा कामसुद्धा हलकं झालेलं आहे आणि तुम्ही आल्यामुळे वेळोवेळी जसं सर आजच आले असं नाही आहे मागच्या वेळेस ज्यावेळेस आमचा शंभरवा दिवस होता त्यावेळेससुद्धा सर सर्व टीम घेऊन आले होते सरांचे खरंच मनावे तेवढे आभार कमीच आहेत की सरांनी आम्ही फक्त हाक हाक द्यायला आणि त्यांनी ओ द्यायला एवढाच फक्त जो सेकंदाचा वेळ जातो तेवढाच सर घेत असतात की सर लगेच हजेरी सगळी टीम घेऊन आणि खरंच टीम पण खूप बेस्ट आहे यांची नाही का सर्व मुलंसुद्धा एक आपल्या घरचं काम असल्यासारखं सर्वजण एक एक येऊन काम करतात त्याबद्दल सर खरंच तुमच्या मनापासून आभार आहेत आणि आता तुम्ही एक आलात त्याबद्दल खरंच फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्या अध्यक्ष आहेत अध्यक्षाकडून छोट असा एक फुल नाही फुलाची पाकळी आणि आमच्याच गार्डनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या कष्टाचं जे फळ आहे ते आमचं फळ तुम्हाला देतोय बावडकर सर असेल सगळे परत एकदा खरंच तुमचे मनापासून आभार भविष्यातसुद्धा तुम्ही आम्हाला अशीच साथ द्याल हिचा अपेक्षा करतो आणि तुम्ही जे कार्य करताय ते खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे खूप लक्षणीय तुमच्याकडून कार्य हेच राहतं सर टायगर अकॅडमी मिरजगावचे संचालक आमचे मित्र जगताप सर यांच्या जी टीम आहे आता सांगितल्याप्रमाणे कधी हाक द्या हाकेला ओ या ठिकाणी प्रत्येक वेळी असती आजही ते आपल्या श्रमदान ग्रुपच्या टीमला मदत करण्यासाठी त्यांनी संकल्प केल्याप्रमाणे दर शुक्रवारी या ठिकाणी ते श्रमदान या ठिकाणी करतात मिरजगावमध्ये आणखीन एक दिवस द्यावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करील पुढचा शुक्रवार थोडं पाणी हे जे झाडं तुम्हीच लावलेले सगळे मुलांनी याला आपल्याला पाणी घालायचं आहे जिथं जिथं बोर आहे फक्त आपण पाईप उपलब्ध करू त्या दिवशी फक्त पाणी घालू आपण झाडांना म्हणजे झाडं अतिशय सुंदर येतील तुम्ही आल्याबद्दल या ठिकाणी मी तुमचा आभार व्यक्त करतो खरं तर मी तुम्हाला सगळे पोलीस भरतीसाठी किंवा वेगवेगळ्या भरतीसाठी आपण या ठिकाणी परिश्रम घेत आहेत काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंद देवेंद्र फडणवीस झाले विशेष करून देवेंद्र फडणवीसचं पोलिसांवर फार लक्ष आहे भरती आणखीन काढावी त्यांनी आणि तुम्ही सगळे त्या भरतीमध्ये सहभागी होऊन पोलीस व्हावी अशी या ठिकाणी अपेक्षा श्रमदान ग्रुपच्या वतीने व्यक्त करतो तुम्ही नक्कीच पोलीस व्हाताल किंवा जे जे तुमच्या मनात स्वप्न आहे ते पूर्ण या ठिकाणी होईल अशी मिरजगावकरांच्या वतीने शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो झाल जाओ टाल जाओ, झाल